नागपूर जिल्ह्यातील रामटेक तालुक्यातील खैरी बिजेवाडा ग्रामपंचायत भागात सव्वीस जुलै रोजी घडलेल्या दोन निरागस मुलांच्या पाण्यात बुडून मृत्यूच्या घटनेने संपूर्ण परिसर हळहळला होता. मात्र या घटनेनंतर जवळपास दोन आठवडे उलटूनही कार्यवाही न झाल्याने पीडित कुटुंबाने प्रशासनावर गंभीर आरोप केले आहेत. त्यांच्या मते आरोपींना राजकीय संरक्षण मिळत आहे. याबाबत पोलीस आणि महसूल प्रशासनाने जबाबदार अधिकारी काय म्हणतात जाणून घेऊया.
देखिए, वो मेरे ही गांव के बच्चे हैं और हमेशा वो बेचारे काका काका बोलते थे और बच्चों से हमें भी लगाव था और बहुत इस चीज़ का दुख है कि छोटे छोटे मासूम बच्चे, एक अप्रिय घटना हो गई हमारे गांव के लिए, वो हमारे लिए भी सही नहीं है, तो उस बात का मुझे भी दुख है। परंतु जो आरोप प्रत्यारोप ये घटना होने के आठ दिन बाद लगाए जा रहे हैं, उसमें मुझे सब राजकारण दिख रहा है। उसमें राजकारण की दृष्टि से मैं भारतीय जनता युवा मोर्चे का तालुका अध्यक्ष हूँ और अब उसमें राजकारण लेकर आया जा रहा है कि इनकी वजह से गड्ढा हुआ। एक्चुअली मेरे वहाँ पे दो प्लॉट है, मेरा प्लांट है, इसके वजह से वो मेरे प्लांट के सामने वो गड्ढा है, परंतु अब उस बात को तूल दिया जा रहा है राजकारण की दृष्टि से। वहाँ पे जिस दिन से अभी दो तीन दिन पहले खासदार महोदय आए थे, उसके बाद से वो पूरा राजकारण का रूप ले चुका है। उस।
पोस्टमॉर्टम रिपोर्ट, पंचनामा रिपोर्ट हे जेव्हा मी घ्यायला गेलो तर तेव्हासुद्धा मला म्हणजे फार त्रास आला. आणि आज जेव्हा मी त्यांना बोललो की नाही बा, आज माझ्याकडे पत्रकार परिषद येणार आहे, तर तेव्हा आज मला ते त्यांनी ते डॉक्युमेंट सबमिट केले. पण तरीसुद्धा आतापर्यंत त्यांची काहीच कारवाई ना कोणाचे कोणी येऊन बघितलेलं आहे इथं, नाही कोणाची काही कारवाई आहे. कोणतेही
आपने कंप्लेन कहाँ कहाँ की है?
मी आपल्या मुख्यमंत्री साहेबांना पण केली आहे, गडकरी साहेबांना पण केली आहे, बावनकुळे साहेबांना केली आहे, आमदार साहेबांना केली आहे, खासदार साहेबां खासदार साहेब आम्हाला येऊन भेटूनसुद्धा गेलेत. खासदार साहेबांना प्रयत्न केला, बट त्यांचीसुद्धा काही सुनावणी झाली नाही.
द आपले धर्मेंद्र शुक्ला यांनी ज गड्डा खोदलेला आहे, तिथे काही ना काही काटे वगैरे काही ठेवायला पाहिजे, म्हणजे असा हा असा हादसा झालेला नसता. आणि हा जो गड्डा आहे तिथे एक ग्राउंड आहे मुलांच्या खेळायला, फुटबॉल खेळायला जातात मुले. हा हादसा कधी पण होऊ शकत होता, मोठ्यांसोबत, छोट्यांसोबत, कोणासोबत पण होऊ शकत होता हा हादसा. तर त्यांनी याच्यावर काही करायला पाहिजे होतं. ठीक आहे ना, गड्डा केला तर काही ना काही ठेवायला पाहिजे. त्यांनी निष्काळजीपणा केली याच्यावर. आणि आम्ही म्हटलं की तिथे गड्डा केला होता जे सी बीनी, तरी पण आतापर्यंत काही कार्यवाही करण्यात नाही आली. प्रशासनाने सुद्धा लक्ष दिलेलं नाही याच्यावर. आम्ही सांगितलं खूप जणांना, तरी कोणी लक्ष देत नाही आहे. सव्वीस तारखेपासून ही घटना झाली, तर आतापर्यंत आजची तारीख आहे सात तारीख. आतापर्यंत आम्हाला पोस्टमार्टमसाठी टळवलं त्यांनी. आमची पोस्टमार्टमची रिपोर्ट ही सात शुक्रवारला आलेली होती, पण आजच्या आहे गुरुवार. आज आज गुरुवारला मिळाली त्याची पोस्टमार्टमची रिपोर्ट.
उस केस में हमने तहसीलदार को चौकसी के जो आदेश दिए हुए हैं, उनके चौकसी अहवाल आने के बाद में उस पर हम फाइनल डिसीजन लेंगे. फिलहाल अभी ये जांच का विषय है.
दोन निरागस जीव गमावले गेले, पण न्याय मिळविण्यासाठी अजूनही वाट पाहावी लागते आहे. पीडित कुटुंबांचा आरोप गंभीर आहे आणि प्रशासन व राजकीय संरक्षणाच्या या गुंतागुंतीत सत्य काय आहे हे तपासूनच स्पष्ट होईल.